नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC व MPSC ची मराठी मीडियममधून तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण एक महत्त्वाचा सेशन घेऊन आलेलो आहोत. या सेशनमध्ये जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आता सर्वांना माहीत पडलेलं आहे, UPSCच्या धर्तीवरती MPSCने त्यांचा syllabus and pattern and all curriculum same ठेवलेला आहे. मग यामध्ये आपण आजच्या या सेशनमध्ये नेमकं हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न काय आहे, त्यासोबत अँसर रायटिंगचं स्वरूप कसं असायला पाहिजे, एसे रायटिंगचं स्वरूप कसं असेल, ओके, ऑप्शनल सब्जेक्ट कसा सिलेक्ट करायचा, टाइम मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे, कुठलं स्टडी मटेरियल आपल्याला फॉलो करायचंय, कुठले रिसोर्सेस आपल्याला फॉलो करायचे आहेत, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. सो मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही स्टार्ट टू एंड पूर्ण पहा, याच्यात या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच भेटतील. ओके, सो सुरुवात करूया आपण. जर UPSC MPSC याला आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणतोस, मराठीमध्ये त्याला वर्णनात्मक पॅटर्न म्हणतात. आतापर्यंत जी MPSC ची एक्झाम कंडक्ट केली गेली मागच्या 10 वर्षामध्ये ती MCQ base होती, म्हणजे मुख्य परीक्षा. प्री ऑब्व्हियसली UPSC आणि MPSC ची जी प्री आहे ही MCQ बेसच आहे, परंतु जो मेनचा पार्ट आहे हा टोटली डिस्क्रिप्टिव्ह आहे. मग याला आपल्याला कसं सामोरं जायचंय ते आपण पाहणार आहोत. सो जर आपण आता पॅटर्न पाहिला, UPSC व MPSC ची जी प्री आहे मित्रांनो ती 400 मार्काची असणार आहे. त्याच्यामध्ये पहिला जो पेपर असतो तो असतो GS आणि सेकंड पेपर असतो CSAT. ते पण आपण थोडं डिटेल्समध्ये पुढच्या सेशनमध्ये पाहणारच आहोत. मेन्सला टोटल 9 पेपर्स असतात, त्याच्यामध्ये 2 पेपर जे असतात ते क्वालिफाईंग पेपर असतात, त्याला लँग्वेजचे पेपर म्हटलं जातात. ओके, नंतर जे 7 पेपर्स आहेत त्याच्यामध्ये एक पेपर असतो एसेचा. नंतर जे मेन कोर सब्जेक्ट्स आहेत त्याच्यावर आधारित GS 1, GS 2, GS 3, GS 4 असे 4 पेपर असतात आणि त्याच्या व्यतिरिक्त ऑप्शनलचे 2 सब्जेक्ट असतात किंवा ऑप्शनलचे 2 पेपर असतात. मग या पद्धतीने हे टोटल 9 पेपर कंडक्ट केले जातील आणि तुमची जी मुलाखत असते ती असते 275 मार्काला. अशा पद्धतीने तुमचं जे फायनल सिलेक्शन होतं ते मेन्सचे मार्क्स 1750 तसे इंटरव्ह्यूचे 275 असे एकूण 2025 पैकी तुमची मेरिट लागते. सो मित्रांनो, या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात जे स्टुडंट पॉईंट ऑफ व्ह्यूने स्टुडंटला माहीत नसतात. सो आपण जसं डिस्कस केलं की प्री एक्झाम, आता प्री एक्झामचं महत्त्व काय? जोपर्यंत तुम्ही प्री एक्झाम क्रॅक करत नाही तोपर्यंत आपल्याला मेन्सला जाता येणार नाही. सो प्री तितकीच महत्वाची, म्हणजे तुम्हाला प्रीलाही तसंच महत्त्व देणं आवश्यक आहे. पण प्रीमध्ये नेमकं काय, 2 पेपर असतात जसं आपण डिस्कस केलं. GS त्यालाच जनरल स्टडीज, मराठीमध्ये सामान्य अध्ययन असं म्हटलं जातं. याच्यामध्ये history, geography, polity, science, economy, current affair आणि एन्व्हायरमेंट हे मेन कोर सब्जेक्ट्स असतात. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं CSAT, civil service aptitude test, हा क्वालिफाईंग पेपर आहे. हा पेपर 200 मार्कासाठीच असतो, जसा GSचा पण 200 मार्कासाठी असतो. पण CSAT मध्ये 200 पैकी तुम्हाला फक्त 33% म्हणजे 66 मार्क्स आणायचे आहेत.
परंतु तुमचं जे मेरिट लागतं ते GS पेपरपैकी लागतं. म्हणजे GS हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा पेपर असणार आहे. ह्या पेपरमध्ये तुमचं मेरिट आल्यानंतरच तुम्हाला मेन्ससाठी ॲप्लिकेबल तुम्ही ठरू शकता. मग या दोघं पेपरचा जो मीडियम असतो तो मराठी मीडियम, जो MPSCचे पेपर असतात ते मराठी आणि इंग्लिशमध्ये असतात. UPSCचा जो पेपर असतो प्रीचा तुमचा हा हिंदी आणि इंग्लिशमध्ये असतो. म्हणून आपल्याला दोघंही पेपरचं जर प्लॅनिंग केलं तर आपण त्याला सामोरे जाऊ शकतो. म्हणजे जे MPSCची तयारी करतात ते UPSCची एक्झाम इझिली देऊ शकतात, जी UPSCची एक्झामची तयारी करतात ते MPSC पण एक्झाम देऊ शकतात. म्हणजे दोन्ही ऑप्शन तुम्हाला दरवर्षी आता हे एक्झाम द्यायला बेनिफिशियल असणार आहे मित्रांनो. म्हणजे ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटीज आहे विद्यार्थ्यांसाठी आणि स्पेशली महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण की दोघं एक्झाम तुम्ही देऊ शकता. आता नेचर ऑफ याचा जे एक्झामचा आहे, जसं मी बोललो की दोघंही पेपर हे काय असतील, ऑब्जेक्टिव्ह असतील. ओके, मग यानंतर जर आपण पाहिलं जो काही मेन्सचा पार्ट आहे, मेन्समध्ये जर आपण पाहिलं टोटल 9 पेपर्स, त्याच्यातला पेपर 1 जो आहे भाषा पेपर, एक भारतीय भाषा, म्हणजे जी तुम्ही आता फॉर एक्झाम्पल मराठी सिलेक्ट केली तर तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता. अदर स्टेटचे जे विद्यार्थी असतील त्यांची जी काही भाषासाठी जे काही भाषा असतील त्यापैकी त्यांची भाषा सिलेक्ट करू शकता. एक कंपल्सरी भाषा असेल आपली इंग्लिश, त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशमध्येच त्याला पूर्ण मेंटेन करायचं आहे. मग हे 300-300 मार्काला असेल, पण हे क्वालिफाईंग आहेत. 300 गुणांपैकी तुम्हाला फक्त 75 गुण आणणं मॅन्डेटरी आहे. जर पेपर 1 मध्ये तुम्ही 75 गुण आणले तर तुम्ही तो पेपर पास झाले. सेकंड पेपरमध्ये बी तुम्हाला 75 गुण आणणं मॅन्डेटरी आहे, तर तुम्ही ते पास झाले. अनफॉर्च्युनेटली हे पेपर जर तुम्ही पास झाले नाही तर तुमचे पुढचे पेपर चेक केले जात नाही. हे खूप महत्वाचं आहे. सेम प्रीमध्ये तसंच आहे. जर तुम्ही सीसॅटचा पेपर क्वालिफाय नाही झाले मित्रांनो तर तुमचा GSचा पेपर चेक होत नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रीला पण एक गेम चेंजर आहे सीसॅट, जो आपल्याला कुठे ना कुठे एक स्टेप पुढे जाण्यासाठी ब्रेक देतो. सेम इथं पण आहेत क्वालिफाईंग जे सब्जेक्ट आहेत आपले, जे काही पेपर्स आहेत लँग्वेजचे, ते पण महत्वाचे आहेत. म्हणून याला कधी असं गृहीत धरायचं की हे कॉमन आहे आपण याला पास करू, यांनाही तेवढंच सिरियस घ्यायचं. Got it? चला मग आता यानंतर जो पेपर असणार आहे आपला तिसरा पेपर, तो असेल एसेचा. 250 मार्कासाठी एसेचा पेपर असेल. या 250 मार्कांमध्ये जर आपण इंटरनली पाहिलं तर दोन सेक्शन असेल, सेक्शन ए आणि सेक्शन बी. 125 आणि 125 यासारखी याचं वेटेज डिवाइड केलं असेल. 125 आणि 125 झाले 250 मार्क, म्हणजे हे एसेच असेल. आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या सिरीजमध्ये एसे स्पेशली एक स्पेशल सेशन घेणार आहोत. मग त्याचं स्वरूप काय असेल, त्याचे PYQ काय असतील, कशा पद्धतीने एसे रायटिंग व्हायला पाहिजे, एक स्पेशल व्हिडिओ आपण कंडक्ट करणार आहोत. आता आपण थोडंसं पॅटर्नवर डिस्कस करणार आहोत, म्हणून पुढे जाऊ शकतो. मग एसे बद्दल झालं. सेम GS 1 हा आपला असणार आहे 250 गुणांसाठी, GS 2 असणार आहे 250 गुणांसाठी, GS 3 असणार आहे आपला 250 गुणांसाठी, GS 4 असेल 250 गुणांसाठी आणि ऑप्शनलचे जे की फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर असेल हे पण 250 आणि 250 मार्कांसाठी. असं तुमचे 1750 पैकी ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. म्हणजेच तुमची जी एकूण गुण असेल मेनचे 1750 आणि इंटरव्ह्यूचे किती असेल 275, असे एकूण 225 पैकी तुमचा मेरिट लागणार आहे. Got it? चला तर मग नेक्स्ट आपण पाहू आता नेमकं डिस्क्रिप्टिव्ह स्वरूप काय असणार आहे.
याच्यात जर पाहिलं तर नेमकं अभ्यासाचं तुमचं प्रॉपर नियोजन असणं गरजेचं आहे. जर आपल्याला या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला क्रॅक करायचं आहे आणि टॅकल करायचं आहे तर यासाठी काय प्रॉपरली सर्वात महत्वाचं आहे सिलेबस जो दिला गेला आयोगातर्फे, UPSCचा असो किंवा MPSC असो, तो सिलेबस पहिले बारकाईने पहा. त्याच्यामधल्या प्रत्येक जे काही सब्जेक्ट्स आहेत, कोऑर्डिनेट सब्जेक्ट्स आहेत किंवा सबऑर्डिनेट सब्जेक्ट्स आहेत, त्यांचं वेटेज काय, ओके, त्यांचे महत्वाचे मुद्दे काय, ते पूर्ण बारकाईने पहा. नंतर जो अभ्यासक्रम आहे, जो ट्रेंड आहे, याला समजून घ्या की नेमकं हा ट्रेंडिंग पॅटर्ननुसार PYQ नुसार मागच्या प्रिव्हियस इयर पेपरची जर आपण अनालिसिस केली तर नेमकं याचं वेटेज काय, किती क्वेश्चन वारंवार विचारले जातात, हे पहिले जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. महत्वाचा पार्ट असतो की नेमकं या महत्वाचे जे विषय आहेत प्राधान्याने हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, सायन्स आणि इको, जे प्रीला पण आहेत आणि मेन्सला पण आहेत, यांचं वेटेज जे आहे याला जर आपण घेऊन चाललो मग त्याला तसंच आपल्याला काय करणं नाही, प्रायोरिटी देणं खूप मॅन्डेटरी असणार आहे. म्हणजे हे इफेक्टिव्ह सब्जेक्ट असतील. ओके, नेक्स्ट, मग आता जो आपला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे याच्यामध्ये एक डिमांड आणि कमांड अशी असते की तुमचं ते अँसर रायटिंग जे आहे एक प्रॉपर वेने, प्रॉपर स्वरूपाने ते येणं गरजेचं असतं. मग हे एक स्ट्रक्चर असतं, स्ट्रक्चर ऑफ गुड अँसर. सुरुवातीला तुमचं इंट्रोडक्शन येणं गरजेचं आहे. ओके, मेन बॉडी पार्ट काय असणार आहे ते येणं गरजेचं आहे. नंतर मग लास्टला असेल कंक्लुजन. हे तुम्ही कुठे ना कुठे पाहताय, याच्यावर पण आपण स्पेशली चर्चा करणारच आहोत. ओके, पण आता सुरुवातीला पाहून घ्या, जसं प्रस्तावना, त्याला आपण 2 ते 3 ओळीमध्ये येऊ देणं खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये पण सकारात्मक म्हणजे पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर अशा या तीनही गोष्टी येऊन त्याची ती प्रस्तावना येणं खूप मॅन्डेटरी असतं. मेन बॉडी पार्टमध्ये त्या प्रस्तावना घेऊनच आपल्याला बॉडी पार्टमध्ये जास्त असतं जे काही महत्वाचे कन्सेप्ट असतील, विथ उदाहरणं असतील, त्याच्यामध्ये फ्लो चार्ट, डायग्राम, नकाशे, जे काही तुम्हाला वेगळ्या पद्धतीने इव्हॅल्युएटरला जसं इझी वेने अंडरस्टँडिंग करण्यासाठी जर तुम्ही त्याला रिप्रेझेंट करत असाल तर वेल अँड गुड. सो तुमचा बॉडी पार्ट जो असणार आहे तो खूप महत्वाचा असणार आहे. आणि हे इंट्रोडक्शन झाल्यानंतर, मेन बॉडी पार्ट झाल्यानंतर जे महत्वाचं असेल ते कंक्लुजन, ते तर खूप महत्वाचं आणि इफेक्टिव्ह असणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरच तुमचं जे काही असतील या सर्व गोष्टी चेक केल्या जातील की तुम्ही कंक्लुजन कंक्लूड कसं केलं. मग हे कंक्लुजनमध्ये एक प्रभावी कंक्लुजन, संक्षिप्त आणि सकारात्मक असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जी की तुमची लिहिण्याची जी कला असेल ती तुम्हाला कंक्लूड करायची आहे. सो मित्रांनो, या पद्धतीने हे अँसर रायटिंगचा पॅटर्न तुमचा असणार आहे. Got it? Okay. नंतर मेन असेल टाइम मॅनेजमेंट. आता टाइम मॅनेजमेंट का महत्वाचं आहे? सिम्पल आहे. 3 तासामध्ये तुम्हाला 20 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. या 20 प्रश्नांमध्ये 10 प्रश्न हे 150 शब्दांसाठी, 150-150 शब्दांसाठी 10 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, तर 10 प्रश्न हे 250 शब्दांसाठी सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजेच जर 10 प्रश्नांचे 150 प्रमाणे कॅल्क्युलेशन केलं तर 1500 आणि 10 प्रश्नांचे जर आपण 250 प्रमाणे काउंट केले ते 2500, म्हणजे 1500 प्लस 2500 टोटल 4000 शब्दांमध्ये तुम्हाला 3 तासांमध्ये ते लिहायचंय. आणि एका दिवसाला 2 पेपर असतात, म्हणजे सकाळचे 4 1000 वर्ड्स आणि दुपारचे 4000 वर्ड्स, टोटल 8000 वर्ड्स तुम्हाला एका दिवसाला लिहायचे आहेत. म्हणून यासाठी डेली अँसर रायटिंग मॅन्डेटरी. रोज तुम्ही एखाद्या विषयावर लिहू शकता, एसेचं शेड्यूल बनवू शकतात, अँसर रायटिंगचं जीएसचं बनवू शकता. म्हणजे एक स्वतःची एक स्ट्रॅटेजी बनवली तर तुम्हाला अँसर रायटिंगमधला फेअर फॅक्टर जो फोमो असतो तो कधीच राहणार नाही. Got it? So हे असेल मॅनेजमेंटबद्दल. तसं मग आता याच्यात ह्या पूर्ण आपल्या ह्या पेपरमध्ये 250 मार्कांचं वेटेज निबंध, लहानपणापासून आपण निबंध लिहितो, म्हणजे 250 पैकी तुम्ही जास्तीत जास्त मॅक्झिमम मार्क्स आणू शकतात. यासाठी प्रॉपर निबंधांचं जी काही डिमांड आहे, आतापर्यंत मागील जर प्रश्नांची आपण अनालिसिस केली, जास्तीत जास्त प्रश्न कशावर विचारले गेलेत हे आपल्याला अनालाइज करायचं आहे. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण मायक्रो अनालिसिस देणार आहे की कुठल्या सब्जेक्टवरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. ओके, मग ते निबंध लिहिताना त्याचंही प्रॉपरली आपल्याला बॉडी स्ट्रक्चर अँड ऑल, प्रस्तावना, निष्कर्ष प्रॉपरली डिझाईन करायचे, जेणेकरून तुमचा निबंध अजून इफेक्टिव्ह असेल. कारण की 125 मार्कासाठी तो एक निबंध असणार आहे आणि दुसरा निबंध देखील 125 मार्कासाठी असेल, म्हणून आपल्याला मॅक्झिमम मार्क्स कसे मिळवता येतील ते आपल्याला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. Got it? नंतर मग असेल लेखनाचा सराव, जे असं आपण डिस्कस केलं. डेली एक रुटीन आपलं फिक्स करून घ्या, मंडे टू सॅटर्डे, की आपल्याला फर्स्ट डेला लँग्वेजबद्दल टार्गेट करायचं आहे, सेकंड डेला आपल्याला एसे टार्गेट करायचं आहे, थर्ड डेला GS 1, fourth डेला GS 2, fifth डेला GS 3 आणि सिक्स डेला तुमचं GS 4. अशा पद्धतीने आपले हे सर्व होतात. ऑप्शनलला तुम्ही विकेंडला पण करू शकता, संडेला, म्हणजे असं एक स्वतःचं शेड्यूल बनवलं तर त्या पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्क्स आणू शकता. Got it? नंतर एक असेल अँसर अनालिसिस. आता आपण जी काही अँसर रायटिंग केली आहे त्याचं इव्हॅल्युएशन, त्याची अनालिसिस करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे की नेमकं त्याच्यामध्ये यायला काय होते. मग मागील वर्षाचे जे काही टॉपर्स आहेत त्यांचे मॉडेल आन्सर ते चेक करा, त्यांनी कशा पद्धतीने त्या पर्टिक्युलर क्वेश्चनला आन्सर दिलं होतं, इफेक्टिव्ह काय होता, त्यांनी करंट अप्रोच कसा इन्व्हॉल्व केला होता, करंट टच कसा दिला होता. ह्या गोष्टी जर तुम्ही अनालिसिस केल्या तर तुमचे जे काही तुम्ही आन्सर रायटिंग करणार आहात ते अजून इफेक्टिव्ह असतील. म्हणून तुम्हाला इव्हॅल्युएटर देखील त्या पद्धतीने चांगले मार्क्स तुम्हाला देऊ शकतो. ठीक आहे. नेक्स्ट, मग याच्यासाठी नेमक्या आता ह्या सर्व गोष्टी आपण पाहिल्या आजच्या सेशनमध्ये, मग नेमकं याच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स काय, काय गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे as a student point of व्ह्यूने. सर्वात महत्त्वाचं, जे काही आन्सर रायटिंग करणार आहेत UPSC MPSCला तुम्हाला साध्या भाषेतच आन्सर रायटिंग करायची गरजेची आहे. जास्त गोंधळा गोंधळ नको व्हायला. ॲज अ इव्हॅल्युएटरला पण ते काय होऊ शकतो, ते अंडरस्टँडिंग करण्याला ते टफ जाऊ शकतो. त्यासाठी आपलं प्रॉपर शुद्ध भाषेत प्रॉपर आन्सर रायटिंग करणं मॅन्डेटरी आहे. आणि लिहिताना गुणात्मक उत्तर लिहा. याचा मिनिंग काय, म्हणजे लिहायचं म्हणून फॉर्मॅलिटी म्हणून नाही, 10 पैकी तुम्हाला 7 ते 8 मार्क कसे येतील याबद्दल लिहायचं. 10 पैकी जर 2 मार्क्स भेटतील तर ते तुमचं मार्क्स वेटेजनुसार तो क्वेश्चनचा आन्सरच डिलिव्हर तुम्ही केलं नसेल, हे त्याच्यामध्ये दिसून येईल. म्हणून गुणात्मक उत्तर लिहिणं खूप मॅन्डेटरी आहे. नेक्स्ट, संवेदनशील विषयांवर उत्तर लिहिताना संतुलन ठेवा. म्हणजेच काय, काही सामाजिक, आर्थिक और जे काही राजकीय असतील किंवा मग महिलांबद्दल जे काही प्रश्न असतील तर लिहिताना प्रॉपर काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. नाहीतर आपल्याला लिहायचं काय आणि आपण लिहितो काय, विषय कुठला होता आणि तो भरकटतोय, त्याच्यामध्ये चॅलेंजेस येऊ शकतात. म्हणून प्रॉपर ते पूर्ण माइंडसेट करून तुम्हाला त्याचा आन्सर रायटिंग करणं मॅन्डेटरी मित्रांनो. Got it? चला मग आता याच्या नेमकं याच्यासाठी अभ्यास साहित्य काय, आपल्याला स्टडी मटेरियल कुठलं फॉलो करायचं आहे? जर आपण पाहिलं NCERT base 6वी ते 12वीचे पुस्तक आपल्याला मोस्टली सुरुवातीला रेफर करणं मॅन्डेटरी आहे. याच्यामध्ये खूप काही कॉन्टेंट तुम्हाला भेटतो, तुमची एक बेसिक फाउंडेशन क्लिअर होऊन जातं, म्हणून तुम्हाला अंडरस्टँडिंग लेवल तुमची वाढू शकते. सेकंड असेल जे काही नावाजलेले जे रेफरन्स बुक्स आहेत, स्टँडर्ड रेफरन्स बुक्स जे टॉपर्सने सजेस्ट केले ते बुक रेफर करा. जेथे पण तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही ज्या टीचर्सला फॉलो करत असणार, ज्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेत असणार, त्यांच्याकडनं proper standard reference book list घ्या, ते तुम्हाला रेफर करतील, त्या पद्धतीने त्याला फॉलो करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असेल करंट अफेअर. करंट अफेअरसाठी तुम्ही the Hindu, Indian express किंवा मराठीसाठी लोकसत्ता हे असे स्टँडर्ड पेपर तुम्ही यूज करून त्यासोबत योजना, कुरुक्षेत्र हे जे काही मॅगझिन आहेत, जे मंथली मॅगझिन येतात तेही तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमचं ऑथेंटिक डेटा, ऑथेंटिक सोर्सेस तुम्हाला भेटते. म्हणून तुमच्या जे काही शब्द आहेत त्यांच्यावरती तुमची कमांड होऊ शकते. जास्तीत जास्त शब्द तुम्ही प्रॉपरली जर प्रोफेशनली जर तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये मेन्शन केले तर तुमचा चांगला स्कोअर येऊ शकतो. सो मित्रांनो, यासोबत महत्त्वाचं असतं सर्वांसाठी जे काही महत्त्वाचे सोर्सेस आहेत ते कुठले फॉलो करायचं. तर मग यासाठी काही महत्त्वाचे सोर्सेस आहेत जे गव्हर्नमेंटचे रिपोर्ट्स असतात, स्पेशली PIB, press information ब्युरोचे काही रिपोर्ट्स असतात ते तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. त्यासोबत नीती आयोगाचे जे काही रिपोर्ट्स येतात ते फॉलो करणं गरजेचं आहे. नंतर ARC, administrative reforms काउन्सिलचे जे काही रिपोर्ट्स येतात ते फॉलो करणं गरजेचं आहे. त्यासोबत बजेट, इकॉनॉमिक सर्वे यांच्यामधला जो डेटा असतो तो ऑथेंटिक असतो. नंबर्सवाला जो डेटा आहे त्याला जास्त प्रायोरिटी दिली जाते, कारण की तुमच्या नॉलेजमध्ये ती एक भर पडून जाते की हां यांचं नंबरिंग जास्त लक्षात आहे, म्हणजे इव्हॅल्युएटर पण तो त्याबद्दल काय करू शकतो, तुम्हाला जास्त जास्त मार्क देऊ शकतो. मग नंबरिंगला पण तेवढंच प्राधान्य द्या. जर MPSC publication म्हणून आपण पाहिलं मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे जे काही अधिकृत वेबसाईट असतील त्यासोबत जे काही अभ्यास साहित्य असेल ते पूर्ण 100% फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला तसं कॉन्टेंट भेटू शकतं. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झाम पॅटर्न पाहिला, आन्सर रायटिंगचं स्वरूप कसं असायला पाहिजे, एसे रायटिंगचं स्वरूप कसं असायला पाहिजे, ओके, त्यासोबत महत्त्वाचे जे काही टाइम मॅनेजमेंट प्रोसेस काय असायला पाहिजे, कुठले सोर्सेस आपल्याला फॉलो करायचे, ह्या सर्व गोष्टी पाहिल्या. तसंच आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्टीवर आपण डिस्कस करणार आहे. म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट कसा सिलेक्ट करायचा हेही आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. म्हणून मित्रांनो, ही पूर्ण सिरीज फॉलो करण्यासाठी आपल्या Reliable Academyच्या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. Thank you very much.